नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चोवीस मधून उज्ज्वला राहुल निर्भवणे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सर्व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत त्यांचे पती राहुल निर्भवणे उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राहुल निर्भवणे यांनी सांगितले की त्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्या असून एकोणावीसशे सत्याहत्तर सालापासून ते सक्रिय राजकारणात कार्यरत आहे. भाजपची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिल्या असून गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळ त्यांनी पक्षासाठी विविध स्तरावर काम केलंय. मी भाजपाच्या स्थापनेपासून कार्यकर्ता आहे. पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम केले असून प्रभाग क्रमांक चोवीस मधील नागरिकांच्या मूलभूत सुविधा, विकास कामे, महिला सशक्तीकरण आणि स्वच्छता या विषयांना प्राधान्य देणार आहे, असे त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी बोलताना राहुल निर्भवणे यांनी देखील भाजपशी आपली दीर्घकालीन निष्ठा अधोरेखित केली आहे. मी गेल्या चाळीस वर्षांपासून भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आम्ही दोघेही जनतेची जनतेसाठी काम करीत आलो आहोत, असे त्यांनी सांगितलंय. उज्ज्वला राहुल निर्भवणे यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये निवडणूक लढत अधिक रंगतदार होण्याची शक्यता असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
मी सौ उज्ज्वला राहुल निर्भवणे प्रभाग क्रम- क्रमांक चोवीस मधून उमेदवारीसाठी अ, उभी आहेत अ, <clears throat> भाजपकडनं. अ, आज आम्ही स्थानिक अ, लोकांची मागणी होती आम- आम्हाला उमेदवारी करा म्हणून, तर आम्ही त्यासाठी आज अर्ज भरण्यासाठी जा- नि- जात आहोत. तर अ, स गेल्या चाळीस वर्षापासून माझे मिस्टर अ, भाजपमध्येच, आम्ही पूर्ण फॅमिलीच भाजपचं काम करतो आहे आणि अ, त्यांना आवड आहे खूप अ, लोकांची कामं करण्याची. इथे खूपच दुरावस्था झालेली आहे, तर सगळ्या नागरिक नागरिकांनी आम्हाला विनंती केली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथे उभं राहिलेलो आहे. तर आज फॉर्म भरण्याची सगळ्यांनी आलेले आहेत आणि आम्ही आज फॉर्म भरणार आहोत. मी सर्व नागरिकांना आवाहन करते आणि सगळ्या बंधू भगिनींना की अ, इथून उमेदवार अ, असा निवडून द्या, तो कामच करणारा पाहिजे आणि निष्ठावंत पाहिजे आणि अ, सगळ्यांची कामं झालीच पाहिजे, असा कधी पण आवाज दिला तर तो आला पाहिजे, असा उमेदवार इथे निवडून द्यावा अशी विनंती करते मी. भाजपचाच उमेदवार इथून निवडून यावा अशी विनंती करते सर्वांना.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सत सव्वीस या रोजी होणार आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक चोवीस क मधून माझी सौभाग्यवती सौ उज्ज्वला राहुल निर्भवणे यांची उमेदवारी जाहीर करत आहोत. त्यानिमित्ताने गेली मी स्थापनेपासूनचा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी कार्यकर्ता आहे. एकोणावीसशे सत्याहत्तर सालापासून ज्यावेळेस दिवा ही निशाणी होती जनसंघाची, जनसंघाच्या काळापासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. सिडकोमध्ये मी नाना महालेंच्या विरोधात एकोणावीसशे ब्याण्णव साली पक्षाचं त्यावेळेस काम कुठेही कार्यकर्ते नसताना मी या सिडकोमध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांची फळी निर्माण करून आज सिडकोमध्ये जे कार्यकर्ते निर्माण झालेले आहे त्याच्यात माझा सिंहाचा वाटा आहे आणि त्या माध्यमातून मी सिडको भागामध्ये अनेक आंदोलनं केली. पाणी प्रश्नासाठी आमरण उपोषण केलं. सह्याद्री नगरचा घरघरती प्रश्न जो आहे तो मी मार्गी लावला. तिथे एकशे त्र्याऐंशी बिल्डिंग ज्या गळत होत्या ते त्यांचं छताचं काम मी केलेलं आहे. विजेचे प्रश्न असतील, एस टी बसेसचे प्रश्न असतील, सिडकोतल्या ज्या ज्या समस्या आहेत सिडकोमध्ये त्या सर्व समस्या सोडवण्याचं काम मी मागील कालावधीमध्ये केलेलं आहे. सतत जनतेमध्ये राहून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम सातत्याने करत असतो. आज जर सिडकोचा प्रश्न जर असेल तर जास्तीत जास्त म्हणजे ड्रेनेज लाईन खराब झालेली आहे, रस्त्यांची पण गरज आहे, परंतु सिडकोचा नियोजनबद्ध जर आपल्याला कार्यभार करायचा असेल तर पहिल्यांदा ड्रेनेज लाईन, वॉटर लाईन या सर्व केल्या पाहिजे. ज्या आपले पाणी सांडपाण्याचं पाणी जातं त्याचं ते आधी केलं पाहिजे. नियोजन नसताना यांनी रस्ते आधी केलेले आहे, परंतु जास्तीत जास्त रस्त्यांची तर गरज आहे, परंतु नियोजनबद्ध जर विकास केला तर आपला पैसा वाया जाणार नाही. ते रस्ते पुन्हा पुन्हा आपल्याला खोदाय खोदावे लागतात आणि मग पुन्हा ते खोदल्यानंतर रस्ते खराब होतात. तर हे असं कुठलंही नियोजन हे खराब होऊ नये. त्याचप्रमाणे आपलं गणेश चौकातलं जे आपलं उद्यान आहे ते अतिशय चांगलं उद्यान असताना या गेल्या पंधरा वर्षात कुठल्याही नगरसेवकांनी तिथे दुर्लक्ष केल्यामुळे त्या उद्यानाची वाट लागलेली आहे. ते बालोद्यान जे आहे एकमेव या भागामध्ये ते उद्यान आहे, परंतु त्या भागात आता जर बघितलं ते बकाल झालेलं आहे, त्यांना पाणी दिलं जात नाही, म्हणजे तिथे वॉचमन नाही, अनेक गोष्टी आहेत तिथे. आणि काही युगुल त्या ठिकाणी जोडपे बसलेली असतात, विचित्र चाळे करत असतात, सगळ्या नागरिकांच्या तक्रारी आहेत.
त्या कोणी सोडवत नाही. म्हणून इथल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे की आपला स्थानिक उमेदवार पाहिजे आणि एकनिष्ठ उमेदवार पाहिजे. म्हणून माझी मिसेसची उमेदवारी आम्ही जाहीर करत आहोत. आज आपल्याला महा महानगरपालिकेमध्ये पंडित कॉलनीमध्ये जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या सर्व भागातल्या समस्या, छोट्या छोट्या समस्या ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. अनेक समस्या आहेत आणि आपला भाग फक्त एवढ्याच पुरता मर्यादित नसून अनेक प्रश्न म्हणजे जे आहेत, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे आणि अनेक ठिकाणी जी घरं जी आता आपल्या भागामध्ये दुसऱ्या भागातून काही मंडळी येऊन ती घरं विकत घेतात, म्हणून आपल्या इथल्या नागरिकांना त्यांच्या संस्कृतीमध्ये आपल्याला त्रास होतो. रस्त्यावर सगळे उघड्यावर ते काम करतात, तर हे कुठेतरी पायबंद झाला पाहिजे. संस्कृती आपली बिघडली नाही पाहिजे, संस्कृती आपली टिकली पाहिजे. म्हणून आपलं एक नागरिक कर्तव्य आहे. कुटुंब व्यवस्था सुद्धा चांगली झाली पाहिजे. असे अनेक प्रश्न आहे. व्यसनाधीन मुलं व्यसनाधीन झालेले आहे. या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून पुढील कालावधीमध्ये आपल्याला कार्य करायचं आहे. आपण शिक्षण संस्था चालवत आहे. पहिली ते सातवीचे विद्यार्थी त्यांना मोफत शिक्षण आम्ही देतो. अनेक गणवेश असेल, सॉक्स असतील, बूट असतील, सगळंच जे साहित्य आहे, वह्या, पेन, पुस्तकं हे आम्ही त्या ठिकाणी पुरवतो. आणि तिथले जे नागरिक आहे अतिशय दुर्गम असे भागातील, म्हणजे जवळजवळ त्यांचे आई वडील जे आहे ते सर्व स्लॅबचे कामं करतात, मजुरी काम करतात, ते कामगारांचे मुलं आहेत, त्यांना आम्ही सांभाळण्याचं काम करतो. त्या माध्यमातून आमचं शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं कार्य आहे आणि आम्हाला ती आवड आहे पूर्ण कुटुंबाला. आम्ही त्याच्यासाठी वाहून घेतलेलं आहे. निशुल्क आम्ही ते कुठेही पैसे न घेता ते काम करत आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी आमचा दावा हा मजबूत आहे. पक्षाला आमची मागणी आहे सर्वांची का इथे स्थानिक उमेदवार आणि पक्षासाठी स्थापनेपासूनचा कार्यकर्ता याला उमेदवारी मिळणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आमचा हक्क आहे आणि या कालावधीमध्ये तो आम्हाला पक्ष देईल असं आम्हाला खात्री आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेत जाऊन फॉर्म भरणार आहोत. आपण सर्वांनी जन जनतेला मी आव्हान करतो की आपण सर्वांनी आमच्या पाठीशी एक दिलाने उभं राहून कमळ या निशाणीवर आपला शिक्का मारून आम्हाला आपल्या महानगरपालिकेत सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती सर्व नागरिकांना करतो. धन्यवाद. प्रभाग मोठा आहे. प्रभाग जवळजवळ बावन्न हजार मतदार या ठिकाणी आहेत. त्या सर्व भागामध्ये उंटवाडी पासून तर गोविंदनगर भाग सगळे जे आर्यावर असेल, जुनं सिडको असेल, लेखानगर असेल, शांतीनगर आहे, आमचा गणेश चौकापासून अतुल डेअरीच्या पाठीमागचा भाग असा सर्व मोठा भाग आहे, हनुमान चौक असे सर्व भाग मोठा असल्यामुळे तिथे तिथपर्यंत आम्ही सर्व पहिली फेरी आमची झालेली आहे. सर्व ठिकाणी पत्रक पोचलेलं आहे. नागरिकांची मागणी आहे का आपण उमेदवारी आपल्याला मिळालं तर अतिशय आम्हाला आनंद होईल आणि आम्ही निश्चितपणे तुमच्या पाठीशी राहू अशी ग्वाही सगळ्यांनी दिलेली आहे. आणि हे सगळे माझे बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस प्रवीणजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सर्वच बांधव आहेत. आता सगळ्यांचं नाव मी घेतलं घेत बसलो तर जास्त वेळ होईल, म्हणून मी सर्वांना विनंती करतो आपण सर्वांनी आता फॉर्म भरायला जायचं आहे.
वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज नाशिक.